हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. आजचा व्हिडिओ हा खास करून महिला मंडळांसाठी आहे. तर सख्यांनो, तुम्हालासुद्धा वाटतं ना की आपले लांब सडक, दाट आणि चमकदार केस असावेत, पण कितीही उपाय केले तरी केस काही तितकेसे वाढत नाही आहेत. नेहमीचे उपाय करून जर कंटाळा आला असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. केसांच्या वाढीविषयी असंख्य अशा गोष्टी सांगितल्या जातात, पण त्यातील प्रत्येक गोष्ट ही खरी असतेच असं नाही. आज आपण जाणून घेऊया की असे काही नैसर्गिक उपाय जे कधी ऐकले नसतील आणि जे खरोखरच प्रभावी आहेत. बऱ्याच जणींना असं वाटतं की त्यांचे केस हे नैसर्गिकरित्या कमी वाढतात, पण खरी समस्या तर हार्मोनल असंतुलन, ब्लड सर्क्युलेशन कमी असणे, केमिकल प्रोडक्ट्सचा अतिवापर करणे, अनियमित झोप, ताणतणाव, अयोग्य आहार आणि डिहायड्रेशन यामध्येच असते. आता हे टाळून केस नैसर्गिकरित्या जर तुम्हाला वाढवायचे असतील तर काही हटके उपायसुद्धा करावे लागतील. फॉर एक्झाम्पल, कांद्याच्या रसामध्ये तुम्हाला थोडीशी वाटलेली काळी मिरी मिसळून ते टाळूवर जर लावल्यास ब्लड सर्क्युलेशन यामुळे सुधारते आणि केस लवकर वाढू लागतात. कांदा हा सल्फरने समृद्ध असतो, जो केसांच्या मुळांना पोषण देतो आणि नवीन केसांची वाढ वाढवतो. हा उपाय तुम्ही आठवड्यातून 2दा करा आणि 15 ते 20 मिनिटांनी कोमट पाण्याने धुवून टाका. भिजवलेल्या मेथी दाण्यांचा जेल हा तुमच्या केसाच्या मुळाशी लावल्याने याचा सुद्धा फायदा होतो. मेथीमध्ये प्रथिने आणि निकोटिनिक ॲसिड हे जास्त प्रमाणात असते, जे तुमची केस गळती थांबवते आणि नवीन केस उगवायला मदत करते. हा जेल आठवड्यामधून तुम्हाला 2 ते 3 वेळा लावायचा आहे, त्यानंतरच तुम्हाला याचा फरक जाणवेल. केसांना तेल लावण्याआधी अनुलोम विलोम हा प्राणायाम केल्याने टाळूला जास्त ऑक्सिजन मिळतो आणि केसांची वाढही दुप्पट होते. नियमित प्राणायाम केल्यामुळे तणाव कमी होतो आणि हार्मोन्स बॅलन्स राहतात, जे तुमच्या केसासाठी फार महत्त्वाचं आहे. कधी हिंग आणि खोबरेल तेल वापरून पाहिलंय का तुम्ही? हा उपाय केस गळती थांबवून नवीन केस उगवायला मदत करतो. हिंग रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करते आणि टाळूमधील बॅक्टेरिया दूर करून केसांच्या मुळांना पोषण देते. यासाठी तुम्हाला 1 चमचा हिंग हे कोमट खोबरेल तेलामध्ये मिसळून टाळूवर हलक्या हाताने मसाज करायचा आहे आणि 30 मिनिटांनी धुवून टाकायचं आहे. सर्वात मजेशीर म्हणजे रात्री झोपताना पायाच्या तळव्यावर तेल लावल्याने सुद्धा केसांची वाढ होते. हा एक आयुर्वेदिक उपाय आहे आणि हे एक गुपित सुद्धा आहे. यामुळे शरीरामध्ये उष्णता संतुलित राहते आणि केसांची मुळे बळकट होतात. सुपारीचं तेल सुद्धा केस वाढवण्यासाठी उत्तम ठरतं. 2 सुपाऱ्या तुम्हाला यासाठी बारीक करून 50 मिली खोबरेल तेलामध्ये 3 दिवस ठेवायचं आहे आणि ते तेल नंतर टाळूला लावायचं आहे. सुपारीमध्ये असलेले टॅनिन आणि अँटीऑक्सिडंट्स हे केसांच्या मुळांना मजबूती देतात. हा उपाय तुम्हाला आठवड्यामधून 2दा करायचा आहे. आठवड्यातून 2दा केल्याने केसांची घनता वाढते, त्याचबरोबर गाईच्या तुपाने हलका मसाज केल्यामुळे टाळूचं उष्णतेपासून बचाव होतो आणि केस दाट होतात. गाईचं तूप तुम्हाला केसांना नैसर्गिक पोषण देते आणि तुमचा स्काल्प ड्राय होण्यापासून वाचवते. पण फक्त बाहेरून केलेले उपाय पुरेसे आहेत का? तर नाही. आहारसुद्धा योग्य असायला हवा. अंडी, ड्रायफ्रूट्स, पालक यासारखे प्रोटीनयुक्त पदार्थ तुम्ही खायला पाहिजेत. उपाशीपोटी 1 चमचा कलौंजीचं तेल घ्यायला पाहिजे. यामुळे केस गळती थांबते आणि नवीन केस लवकर उगवतात. कोरफडीचा रस प्या, कारण त्यामध्ये असलेले जे जीवनसत्वे आहेत ते केसांसाठी आवश्यक असतात. फास्ट फूड खाणं तुम्ही टाळायला पाहिजे, कारण तेलकट आणि जंक फूडमुळे केसांना पोषण मिळत नाही आणि त्यांची मुळे ही कमकुवत होतात. हे उपाय कुठेही ऐकायला तुम्हाला मिळणार नाहीत, कारण बहुतेक लोकांना हे माहीतच नाहीयेत. जर तुम्हाला सुद्धा केस नैसर्गिकरित्या लांबसडक हवे असतील तर हे उपाय सातत्याने करून पहा. कोणताही उपाय एकदा करून त्याचा परिणाम दिसणार नाही, पण 2 ते 3 महिने नियमित केल्यास नक्कीच याचा फरक तुम्हाला जाणवेल. तुम्हाला यातील कोणता उपाय सगळ्यात वेगळा आणि फायदेशीर वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.